संजय नगर इथं कुत्र्याच्या हल्ल्यात दोघे जखमी. आयुक्त साहेब कुत्र्यांचा बंदोबस्त करा, नागरिकांची मागणी. नागरिकांमधून संताप. सांगलीतील संजय नगर येथील भटकी कुत्री नागरिकांवर हल्ले करत आहेत. बालके, वृद्ध व महिलांना त्यांचा त्रास होत आहे. संजय नगर येथील पत्र्याच्या चाळ येथील लहान बालके देवराज यल्लाप्पा बनसोडे वयवर्ष सहा आणि एस टी कॉलनी येथील युवती सफा नासीर काझी वयवर्ष सोळा या दोघांच्यावर बुधवारी सकाळी कुत्र्यांनी हल्ला केला. त्याला पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. दोन दिवसांपूर्वी संजय नगर येथील जगदाळे प्लॉट परिसरातील हसनेन हैदर अली तालिकोटी वयवर्ष चार हा बालक खेळत असताना दोन दिवसांपूर्वीच कुत्र्यानं त्याच्या तोंडाला लचके तोडून जखमी केले होते. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते संजय कांबळे म्हणाले की संजय नगर येथील या भागातील घट भटकी कुत्री पकडून त्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा व नागरिकांच्या जीवितास होणारा धोका महापालिकेनं टाळावा. महापालिकेनं कुत्र्यांच्या नियंत्रणासाठी तातडीनं उपाययोजना केल्या नाहीत तर महापालिकेच्या दालनात कुत्री सोडून निषेध व्यक्त करण्यात येईल, असा इशारा संजय कांबळे व नागरिकांनी दिलाय. यावेळी माजी नगरसेवक विलास सर्जे म्हणाले की भटक्या कुत्र्यांचे प्रजनन थांबवण्यात यावे व महापालिकेनं कायमस्वरूपी जनावरांच्या डॉक्टरांची नियुक्ती करावी. या मागणीचं निवेदन महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना देणार आहे, अशी माहिती सर्जे यांनी दिली आहे.
कास्टिंग झालं पाहिजे. हां.
आज संजयनगरमध्ये दोन बालकांना कुत्रं चावल्या चावण्यात आलेलं आहे. दोन बालक कुत्र्यानं चावलेलं आहे. आज एस टी कॉलनीमध्ये सोळा वर्षाची सफा काजी म्हणून मुलगी आहे आणि प संजयनगर पत्रेचाळी देवराज बनसोडे म्हणून मुलगा आहे. या दोन मुलांना सुद्धा कुत्रा चावला आहे. गेले आठ दिवस झालं मी वारंवार सांगतोय प्रशासनाला. परवा एक चार वर्षाच्या मुलाला कुत्रं चावलं, तेव्हापासून प्रशासनाला सांगतोय की कुत्र्याचा बंदोबस्त करा, कुत्री पकडण्यासाठी टीम वाढवा, गाडीचं दुरुस्ती झाली का नाही बघा. पण आजपर्यंत ती गाडी रिपेरी झालेली नाही, दुरुस्त झालेली नाही. तसेच कुत्रं पकडण्यासाठी, कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी महापालिका प्रशासनाकडे कुठलाही उपाययोजना नाही. फक्त प्रशासनाच्या हवेत गोळ्या चालू झालेल्या आहेत. कुत्रं पकडत नाहीत, काय नाहीत, वाहन येतंय नुसतं फिरून जातंय. मिरजेची गाडी आहे, एक मिरजेची गाडी सांगलीसाठी लावण्यात आली आज साबळे साहेबांनी सांगितले. पण एका गाडीमुळे तू जवळजवळ वीस हजार कुत्रे असतील सांगली महापालिका क्षेत्रात, ती कुत्र्यांचा बंदोबस्त होणार आहे का याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. जर का अशीच कुत्री चावत राहिली, एखाद्या लहान बालकाला दुर्दैवी घटना कुठली घडायला नको. म्हणून मी सांगतोय साहेबांना की लवकरात लवकर तात्काळ ह्या कुत्र्याचा बंदोबस्त जर प्रशासनानं नाही केला, नाही इलाज असतो, महापालिकेच्या दारात आम्हाला मोठं आंदोलन करून पदाधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये, प्रशासनाच्या केबिनमध्ये कुत्रे नेऊन सोडावे असं आम्ही आज तुम्हाला जाहीर करतोय. परवा मी जाहीर केले आणि आज सांगतो तुम्हाला, मी दोन दिवसात जर कुत्र्याचा बंदोबस्त नाही केला आपण तर कुत्री ही तुमच्या केबिनमध्ये सोडली जाणार.
क्रमांक अकरा पत्र्याचाळ येथे देवराज अ, यल्लाप्पा बनसोडे ह्या बालकावर कुत्र्यांनी हल्ला चढवला आहे. दोन दिवसापूर्वी पण ह्याच भागामध्ये कुत्र्यांनी जीवघेणा हल्ला अ, नागरिकावरनी अ, करायचं त्यांनी सुरू केले आणि अ, लोकांच्यात एक दहशत निर्माण झाली कुत्र्याबद्दल. एवढी मोकाट कुत्री आहेत, एवढी पोसलेली कुत्री आहेत, त्यामुळं डॉग व्हॅनचा काही उपयोग होईना झाला आहे. येत्यात नुसतीच फिरून जात्यात, एकही कुत्रं धरत नाहीत. जर भविष्यामध्ये अशीच परिस्थिती राहिली तर आम्ही तीव्र आंदोलन उभं करू आणि कुत्री महापालिका सोडण्याचा इथं कार्यक्रम आम्ही स्वीकारू.